तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान शितोळेनगर येथे पार पडते. तर या मैदानाचा गट क्रमांक 9 सुटला. या गट क्रमांक 9मध्ये मथुर, लखन आणि चिमण्याची अशी एक चांगली लढत बघायला मिळाली असती. पण मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये मथुर आणि लखन या दोन गाड्या झुपल्या नाहीत. कारण या गटात अमित शेठ यांचा चिमण्या आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा हिंद केसरी साईची गाडी होती. तुम्हाला तर माहीतच आहे, या गाडीला अतिशय सुंदर गॅस आहे आणि गाडीला खूपच स्पीड असते. महाराष्ट्र केसरी मैदानात सुद्धा सेमीमध्ये चिमण्या आणि बकासूरची लढत झाली, तेव्हा चिमण्याने बाजी मारली होती. याच कारणाने ह्या गटात मथुर आणि लखनची गाडी झुपली नाही. तर मित्रांनो, चिमण्या आणि साई गट क्रमांक 9मध्ये गाडी पळाली आणि सेमीसाठी गाडी पात्र केली शाकीरभाईने. चिमण्या आणि साईला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.